नमस्कार मंडळी, तर आज आपण झटपट अशी पाण्याचा वापर न करता गिलक्याची sukki bhaji तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर लसूणच्या सात ते आठ पाकळ्या खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून टाकून घेतल्या आहे. लसूण थोडा तेलात परतून घ्यायचा आहे आणि इथे आता एक मोठा कांदा मी अगदी बारीक कापून घेतला आहे, तो कांदा टाकून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कांदा परतताना केव्हाही थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचा रंग अगदी पटकन चेंज होतो. तर इथे मी थोडं मीठ टाकून घेतलं आहे आणि आता हा कांदा अगदी छान असा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूपही जास्त लालसर नाही करायचा आपल्याला. तर इथे आता कांदा अगदी व्यवस्थित परतून झाला आहे. त्यात मी पाव चमचा हळद, दीड चमचा काळा मसाला आणि दीड चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर इथे आता सर्व मसाले टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी आता तीन ते चार गिलके स्वच्छ धुवून आणि असे बारीक कापून घेतलेत, बारीक फोडी करून घेतल्या, ते गिलक्याच्या फोडी टाकून घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदा परततानाही मिठाचा वापर केला आहे आपण आणि ही भाजी सुकी असल्याने मीठ जरा अंदाजाने टाकायचं आहे. तर सर्व साहित्य टाकून झाल्यावर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता गिलके मी अगदी व्यवस्थित असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेत. तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. तर इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलं आहे. व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. गिलके शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी दोन ते तीन वाफेत छान शिजतात. तर मी आता व्यवस्थित मिक्स करून परत दोन ते तीन मिनिट झाकण ठेवलं होतं. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात भाजीला भरपूर असं तेल सुटलेलं आहे. गिलकेही अगदी छान असे शिजलेले आहेत आणि खूपही मऊसूत नाही शिजवायचे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर शेंगदाण्याचं कूट टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. एक मिनिटभर भाजी छान शिजवून घेतली आहे परत. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी झटपट अशी पाच ते सहा मिनिटाच्या आत गिलक्याची sukki bhaji तयार आहे. ही भाजी तुम्ही वरण भातासोबतही खाऊ शकता तोंडी लावण्यासाठी किंवा tiffin लाही देऊ शकतात. अगदी छान अशी लागते, तर एकदा नक्की ट्राय करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Shreeraj Recipe and Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.